नाही, आपण त्या ठिकाणी किती दिवस जरी हे दुःख केलं तरी फायदा नाही. आपली मुलं येण्याची वेळ झालेली आहे. मुलांची हसून बोलूया. बाळा हो, बोल.
बाबा, दोन दिवस झालेला आहे, पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाहीये. माझा जीव जसा काय व्याकुळ झालेला आहे. एवढंच नाहीये बाबा, माझ्या बंधूच्या पोटात सुद्धा अन्नाचा कण सुद्धा नाहीये बाबा. काहीतरी खायला द्या बाबा, काहीतरी खायला द्या.
वा, काय देऊ? माझी लहान लहान मुलं जन्म देतात तिथे माझ्या मुलांना खाण्यासाठी काही देऊ शकत नाही.
तुला लागली रे, तुला लागली, तुला लागली. नगरीत तुझ्या नगरीत तुझ्या तुला लागली रे, झोप काची तुला लागली रे, झोप काची तुला लागली. आपल्या मंडळाचे आणि आपल्या गावचे बाळासाहेब घारे पाटील यांनी ह्या पाटलांच्या मुलाला खाण्यासाठी शंभर रुपये देणगी दिल्याबद्दल श्री सोमनाथ कलानाट्य मंडळ त्यांचे ऋणी आहोत. धन्यवाद. बाळा, आपल्या घरामध्ये काही नाही, मला भाकर टाकता येत नाही किंवा भात घालता येत नाही आणि घरामध्ये अन्नाचा कण नाहीये. एक करा, तुम्ही गावामध्ये वाड्यावरती जा आणि नाना नानीकून भाकर तुकडा खाऊन परत वाड्यावरती या.
बाबा, आम्ही नाना नानीकडे जातो आणि काय असेल ती शेळी भाकर खातो आणि राहिलेले तुम्हाला आणून देतो बाबा.
हरकत नाही. माझ्या बाळाच्या तोंडातून वाक्य निघतंय, जन्म देत्या पित्याला घेऊन येणार म्हणून. हरकत नाहीये, मी वाड्यामध्ये निवांत असतो.